वतीनं सन्मान करूयात. प्रथमतः आदरणीय प्रदीप मोहिते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. चला, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे, या सगळ्यांनी पुढं या लवकर. चला सर्व तरुण कार्यकर्ते या, जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना या. सरपंच या, या या सगळे या. प्रवीण शिवेकर या. धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय प्रवीण तिवारी माजलगाव या पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय. इथे ना पुढे भगवान शेठ या. धन्यवाद. त्यानंतर आदरणीय नामदेव पडदुणे सर शेलू यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सर या. खऱ्या अर्थानं सरपंच संभाजीराव कोळेकर, अशोक तात्या या, प्रकाश भाऊ या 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 घ्या ना जवळ. धन्यवाद सर्व पंचांचा. खऱ्या अर्थानं करतो खऱ्या अर्थानं आमच्या वाकी ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन सर्व पंच सकाळपासून अगदी सायंकाळच्या सत्रापर्यंत आपण उपस्थित राहिला आणि निपक्षपातीपणे या ठिकाणी परीक्षण केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार. त्यानंतर या ठिकाणी बाळासाहेब मोहन कोळेकर सर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. वाकी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. घ्या ना हे सगळे हे घ्या ना साहेबांनी. प्रकाश भाऊ या, नंतर आम्ही की या या फोटोमध्ये या, लाईव्ह होणार तुम्ही या.
ठीक आहे, सर्व तरुण कार्यकर्त्यांना यात्रा कमिटीला विनंती आहे, पुढे ज्या खुर्च्या आहेत सर्वांनी या ठिकाणी बसून घ्या, म्हणजे लाईव्ह होईल.
ओके ओके, छान.
धन्यवाद. त्यानंतर भव्य भजन स्पर्धेमध्ये वैयक्तिक बक्षीस आपण या ठिकाणी ठेवली होती. जे या ठिकाणी उपस्थित असेल त्यांनी आपलं बक्षीस घेऊन जायचंय. फक्त घेऊन जाताना नाव सांगा, म्हणजे या ठिकाणी नोंद होईल. जे मंडळ या ठिकाणी उपस्थित नसेल त्या सर्वांचे या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ॲड्रेस घेतलेला आहे, त्यांना फोन करून या ठिकाणी आपलं बक्षीस पोच केलं जाईल. उत्कृष्ट वादक बाल तबला वादक ज्ञानेश्वर सुखदेव गायकवाड वाघाळे आहेत का?
क्लिअरिटी.
त्याचबरोबर उत्कृष्ट हार्मोनियम वादक प्रथमेश साळुंके संत ज्ञानेश्वर चाकण आहेत का? या या वैयक्तिक बक्षीस ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. माऊली अंकुश दादा या बरोबर. उत्कृष्ट हार्मोनियम वादक प्रथमेश साळुंके संत ज्ञानेश्वर भजन मंडळ चाकण. उत्कृष्ट पखवाज वादक तुकाराम कांबळे स्वामी समर्थ काळेवाडी पिंपरी आहेत का? आणि उत्कृष्ट बाल गायक ताजूबाई भजन मंडळ ताजे मावळ पुणे आहेत का? धन्यवाद या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर चतुर्थ क्रमांकामध्ये पहिल्यात पहिला जनाबाई भजन मंडळ शेलू आहेत का कोणी भजन बक्षीस घ्यायला? या चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी द्या. या ना दोघं जण, रवींद्र शेट या, विकास शेट या दोघं दोघं. चतुर्थ क्रमांक मध्ये प्रथम जनाबाई भजन मंडळ शेलू.
कोळेकर सर, ओळख पटवून घ्या बरं का, नाही तर एकाचं बक्षीस दुसऱ्याला द्यायचं आणि उद्या तुम्हाला उठाने यायचे.
या पुढे या. एकच लक्षात ठेवा. धन्यवाद, अभिनंदन. बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक शंका आहे, ती दूर करतो. बऱ्याच भजन मंडळांना आपण नंबर विभागून दिलेत आणि जो क्रमांकामध्ये पहिला नंबर आलेला आहे, पहिल्यात पहिला, त्याला ट्रॉफी आणि रोख बक्षीस आहे. उरलेल्या भजन मंडळांना रोख बक्षीस विभागून दिलेला आहे. चतुर्थ क्रमांकामध्ये दुसरा क्रमांक आलाय काळचुंडी आई भजन मंडळ गवारवाडी. आहे का कोणी भजन घेण्यासाठी? जोगेश्वरी महिला भजन मंडळ नवला गुंबरे आणि श्री दत्त भजन मंडळ चांडोली आहेत का? या श्री दत्त भजन मंडळ चांडोली, शशिकांत चांगदेव कोळेकर सर, पंढरी शेठ कोळेकर, चला. धन्यवाद.
इकडे बघ, इकडे बघ.
तृतीय क्रमांक, तिसऱ्यामध्ये पहिला क्रमांक स्वामी समर्थ भजन मंडळ काळेवाडी पिंपरी आहेत का? या या माऊली या, काय हरकत नाही, चषक द्या. हो, स्वामी समर्थ भजन मंडळ काळेवाडी पिंपरी तिसऱ्यामध्ये प्रथम क्रमांक. या प्रकाश भाऊ या ना, या साधू शेठ गोळेकरी, विठ्ठल गणेश शेठ या ना, अरे या गणेश शेठ या. बरं ठीक आहे.
तिकडे कुठं
स्वामी समर्थ भजन मंडळ काळेवाडी पिंपरी
मंत्र नाही ते कुठं ट्रॉफी द्यायला.
भव्य चषक आणि
इकडे बघ.
रोख पारितोषिक आहे. धन्यवाद. जनाबाई भजन मंडळ भोसरी आहेत का? संत तुकाराम भजन मंडळ शिंदे, सर्व भजन मंडळांचं अभिनंदन. द्वितीय क्रमांक दुसऱ्यामध्ये पहिला नंबर आदिशक्ती महिला भजन मंडळ वाघाळे
ट्रॉफीचे मानकरी
आहेत का? हा ट्रॉफीचे मानकरी. दुसऱ्यामध्ये दुसरा क्रमांक आहे दत्तगीर बाबा भजन मंडळ वाघाव, नाही ना? त्याचबरोबर दत्तराज भजन मंडळ मुळशी. धन्यवाद. या द्वितीय क्रमांकामध्ये 3 संघ या ठिकाणी पात्र ठरलेत, सर्वांचं अभिनंदन. प्रथम क्रमांक पहिल्यात पहिला ताजोबाई बाल भजन मंडळ ताजे मावळ ट्रॉफीचे मानकरी आहेत, काय हरकत नाही, इथं आता उपस्थित नाहीत. द्वितीय क्रमांक संत ज्ञानेश्वर भजन मंडळ चाकण आहेत का? चला संत ज्ञानेश्वर भजन मंडळ चाकण प्रथम क्रमांकामध्ये तुम्ही पात्र ठरलात. रोख पारितोषिक या ठिकाणी आपल्याला मिळतंय.
कुठले?
या
हो.
बबन शेठ राघू कोळेकर आणि गणेश शेठ दत्तात्रय कोळेकर या. संत ज्ञानेश्वर भजन तुमचं कोणतं आहे सर?
नाही नाही.
म्हणजे तुम्ही द्वितीय क्रमांकातले का? दत्तगीर बाबा भजन मंडळ वाघाव, दत्तराज भजन मंडळ मुळशी, दोन्ही का? तुमचं नाव सांगा.
हम्म.
या ना.
हम्म.
ट्रॉफी नाहीये. द्वितीय क्रमांकामध्ये दत्तगीर बाबा भजन मंडळ वाघाव आणि दत्तराज भजन मंडळ मुळशी ही दोन पाकिट द्या. रोख पारितोषिक आहे. या ना गणेश शेठ आणि या ना पुढे दोघं जण. बबन शेठ या. ठीक आहे, राव चला, ठीक आहे.
इकडे बा, इकडे बा.
अभिनंदन. प्रथम क्रमांकामध्ये संत ज्ञानेश्वर भजन मंडळ चाकण, बरोबर ना? रोख पारितोषिक आहे. या बक्षीस देण्यासाठी या ना दोघं जण. रावसाहेब शिवेकर या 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 या. लवशेठ या ना. प्रथम क्रमांक या.
हो, ऐका ना.
संत ज्ञानेश्वर भजन मंडळ चाकण. चला वेळ नका लावू, चला रे, उशीर झाला.
हो. शेवटचा असेल तर फोटोसाठी ट्रॉफी द्या ना मध्ये. नाही ना?
झाले ना? ठीक आहे, धन्यवाद. याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भजन मंडळ धामणे प्रथम क्रमांकामध्ये आपण पहिल्या तिसरा संघ पात्र ठरलेला आहे. हा सर चला रोख सर या. भगवान शेठ कुंडली कोळेकर या. अशोक तात्या या ना. अंकुश दादा, शांताराम तो राहिला तसा जे उभा राहा. प्रवीण या ना, या पुढे या.
झालं. थांबा घेऊ दे. इकडे बघा.
आणि प्रथम क्रमांकामध्ये पहिल्या चौथा संघ पात्र ठरलाय रामगीर बाबा भजन मंडळ शिवे. आपले अभिनंदन. या आपलं बक्षीस घेऊन जा. रामगीर बाबा भजन मंडळ शिवे पहिल्या चौथा क्रमांक रोख पारितोषिक आहे. स्वीकार करण्यासाठी सर्वांनी या. महाराज या, या शांतराव दादा किती या. या तर
कोणला
धनंजय ना, थांबा ती नवीन घ्या. धनंजय शिवेकर, हर्षद इकडे, सोनू एकनाथ या या.
हो हो, या सोनूचे एकनाथ नाही.
हर्षद ये की, अरे
चला चला चला, इकडे बघा, इकडे पाठी सरा जरा, तात्या मागे सरा तुम्ही.
देवानंद शिवेकर या. धन्यवाद. उपस्थित सर्व भजन संघांचं, विजयी संघांचं मनपूर्वक अभिनंदन.
बाबा काँग्रेस.